अंमली पदार्थ तस्करी आणि गुन्हेगारी विरोधात सरकारचं शून्य सहिष्णुतेचं धोरण असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. अंमली पदार्थाशी संबंधित कोणत्याही प्रकरणात पोलिसांचा संबंध आढळल्यास त्या पोलीस अधिकाऱ्याला थेट बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला आहे, असं फडणवीस म्हणाले. ठाण्यात आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र पोलीस परिषद पार पडली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी या परिषदेत झालेल्या चर्चेविषयी सविस्तर माहिती दिली. महिला आणि बालकांवर होणारे गुन्हे रोखण्यासाठी या गुन्ह्यात कसं आणि कमीत कमी वेळेत आरोपपत्र नोंदवलं जावं याबाबत या परिषदेत सविस्तर चर्चा झाली, असं ते म्हणाले.
ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी असणार आहे आणि कुठलाही पोलीस, तो कुठल्याही रँकचा असो, हा जर ड्रग्सच्या प्रकरणाशी थेट संबंधित सापडला तर त्याला सस्पेंड न करता थेट बडतर्फ करण्यात येईल, अशा प्रकारची पॉलिसी घेण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत महिलांवरचे जे अत्याचार आहे तर त्या संदर्भात वेळेत चार्जशीट दाखल होणं आणि कमीत कमी काळात चार्जशीट दाखल होणं या संदर्भात एक डायनामिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याचं ट्रॅकिंग आम्ही करतो आहोत.
शक्ती कायद्याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता केंद्र सरकारच्या नवीन 3 कायद्यांमध्ये शक्ती कायद्यातील अनेक गोष्टी अंतर्भूत आहेत, म्हणून त्याचा आधी आढावा घेऊन त्यानुसार नवा कायदा तयार करावा लागेल, असं ते म्हणाले. विविध कारवायांमध्ये लोकांची जप्त केलेली मालमत्ता त्यांना पुन्हा परत करण्यासाठीच्या तरतुदींवर चर्चा झाल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यात लागू करण्यात आलेल्या नव्या 3 कायद्यांच्या अंमलबजावणीबाबतही या परिषदेत चर्चा झाल्याचं ते म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज ठाण्यात 35व्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप होत आहे.